Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
वैचारिक मतभेदामुळे व घरगुती अडचणीमुळे संजय सावंत यांनी शिक्षक संघटनेच्या कार्यातून कायमस्वरूपी निवृत्ती घेतली आहे. जिल्ह्यातील राज्य पदाधिकाऱ्याबरोबरील वैचारिक मतभेदामुळे व घरगुती अडचणीमुळे संजय सावंत यांनी शिक्षक संघटनेच्या कार्यातून कायमस्वरूपी निवृत्ती घेतल्याची माहिती पत्रकार परिषदेत सांगितली. आबासाहेब किल्लेदार मंगल कार्यालयात राज्य प्राथमिक शिक्षक संघ सोलापूरच्या त्रिमासिक अधिवेशनात राज्य शिक्षक संघाचे अध्यक्ष अंबादास वांजे यांनी सावंत यांची पुन्हा एकदा जिल्हा शिक्षक संघाच्या प्रवक्तेपदी निवड केली होती. परंतु जिल्ह्यातील राज्य शिक्षक संघाच्या पदाधिकाऱ्यांशी वैचारिक मतभेद आणि घरगुती अडचण यामुळे शिक्षक संघटनेच्या कार्यातून निवृत्ती घेत असल्याची माहिती सावंत यांनी शिक्षक संघाच्या पदाधिकाऱ्यांना कळविले असून त्याची पुनश्च निवड केल्यामुळे ही निवड त्यांना मान्य नसल्याचेही व यापुढे भविष्यात राज्य व जिल्हा शिक्षक संघाच्या कोणत्याही पदावर काम करण्याची तयारी नसल्याचे व शिक्षक संघाच्या कोणत्याही पत्रकात त्यांचा नावाचा उल्लेख करू नये असे त्यांनी पत्रकाद्वारे जाहीर विनंती केली. यावेळी बोलताना ते म्हणाले की,
बरोबर वैचारिक मतभेदामुळं, माझ्या घरगुती अडचणीमुळं <clears throat> मी शिक्षक संघटनेच्या कार्यातून कायमस्वरूपी निवृत्ती घेणार आहे. तर तेवीस जुलै रोजी आबासाहेब किल्लेदार सांस्कृतिक भवन, आसरा चौक, सोलापूर येथे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ शाखा सोलापूरच्या वतीने त्रैवार्षिक अधिवेशनात राज्य शिक्षक संघाचे अध्यक्ष माननीय अंबादास वाजे यांनी माझी पुन्हा एकदा जिल्हा शिक्षक संघाच्या प्रवृत्ती निवड केली असे मला समजले असून सोलापूर जिल्ह्यातील राज्य शिक्षक संघाच्या पदाधिकाऱ्याशी माझे वैचारिक मतभेद झाले व घरगुती अडचणीमुळे राज्य शिक्षक संघाचे नेते माननीय संभाजीराव थोरात, अध्यक्ष माननीय अंबादास वाजे, राज्य शिक्षक संघाचे कार्यकारी अध्यक्ष व माजी जिल्हाध्यक्ष मच्छिंद्रनाथ मोरे व माजी सरचिटणीस बब्रुवान काशीद या सर्वांना माझ्या अंतर्मनाचा आवाज ऐकून मी जबाबदारीने गांभीर्यपूर्वक मी काल दुपारी बारा वाजता शिक्षक संघटनेच्या कार्यातून इतर कोणत्याही संघटनेत न जाता पूर्ण विचारांती कायमस्वरूपी निवृत्ती घेणार असल्याचे कळवले असताना देखील माझी पुन्हा केलेली निवड मला मान्य नसून येथून पुढे भविष्यात राज्य व जिल्हा शिक्षक संघाच्या कोणत्याही पदावर मी काम करण्यास इच्छुक नाही. तसेच माझी शिक्षक संघाच्या कोणत्याही पत्रकात माझ्या नावाचा उल्लेख करू नये असे या पत्रकाद्वारे मी जाहीर विनंती करतो.